नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. तर बघा, हल्ली तुम्ही म्हणाल की काय काय नवीन नवीन व्हायरस यायला लागलेत, बरेच बरेच आजार येऊ लागलेत. त्यातलाच एक लहान मुलांना सध्या या अलीकडच्या 3-4 वर्षात भेडसावणारा आजार म्हणजे हँड फुट माउथ disease. मग तुम्ही म्हणाल हे काय बाबा, हे वेगळं नाव काहीतरी काय आहे? की सोपं नाव आहे, हँड फुट माउथ. हँड म्हणजे हात, फूट म्हणजे पाय आणि माउथ म्हणजे चेहरा किंवा तोंड. तर या तीन अवयवांना जिथे पुरळ येतं असा हा आजार. मग तुम्ही अर्थातच विचाराल मला की मग एवढा विशेष तरी काय? वर माझ्यासाठी तो किरकोळ आजार आहे, पण आईसाठी, घरच्या माणसांसाठी अतिशय त्रासदायक प्रकार आहे, कारण शाळांच्या शाळा या आजारापासून बाधित होतात. मग तुम्ही म्हणाल फक्त शाळा का? तर नाही, जिथे जिथे लहान मुलं आहेत म्हणजे पाळणाघरं. मग या दिवसात हल्ली तो काय यायला लागला, एकतर काय ती मुलं सगळी जिथे एकत्र येतात तिथे हा आजार बळावतो. हा आजार आहे व्हायरल आजार. मग बळावतो तो कशामुळे? तर अर्थातच संसर्गामुळे. हँड फुट माउथ disease जो आहे ना, ते एकमेकांच्या लाळ किंवा एकमेकांनी वापरलेल्या वस्तू हाताळण्याने, त्या तोंडापाशी नेण्याने लहान मुलांनी हा आजार एका मुलापासनं दुसऱ्या मुलाला जातो. आणि अर्थातच ही मुलं एकत्र कुठे येतात? एकतर शाळेत, नाहीतर पाळणाघरामध्ये, किंवा घरामध्ये खूप मुलं असतील तर एकमेकांच्या भावंड असतील तर एकमेकांना एकमेकांपासून होतो. मग काय होतं, तर सुरुवातीला अतिशय ताप येतो, भयंकर चिडचिड करत असतं मूल, कारण हँड फूट माउथमध्ये माहिती आहे ना की ताप तर येतोच, पण प्रचंड प्रमाणात डोकं दुखत असतं आणि पोट दुखत असतं. मग ही मुलं ना, लहान अगदी मुलं असतील ना, त्यांना सांगता तरी येत नाही आणि मग त्याच्यामुळे नुसती रडरड चिडचिड करत असतात. ताप तर असतोच अंगामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मोठी मुलं सांगतात की संपदा मावशीना प्रचंड पोट पण दुखतंय माझं. तर असा हा हँड फूट माउथ. मग साधारण पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी काय व्हायला लागतं की हातापायावर असं लालसर पुरळ यायला लागतं. आणि कुठे कुठे येतं? हात, पाय, तळवे आणि आपल्या पंजावर या इथे. मग तुम्ही म्हणाल की मग ह्याच्यात आणि कांजिण्यात फरक तो काय? तर कांजिण्यांचं पुरळ ना नेहमी लक्षात घ्या की मध्यभागी म्हणजे अंगावर सुरू होतं, पोटावर, पाठीवर, काखेत इथे सुरू होतो. वेरॅज हँडफूट माउथचं पुरळ कधीही तिथे होत नाही, हातापायावर होतं आणि आपल्या कमरेपासून खाली तिथे व्हायला लागतं. मग महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पुरळ खाजतं का? तर इनिशियली ते अजिबात खाजत नाही, ते कदाचित थोडंसं दुखल्यासारखं होतं, आधी ते खाजत नाही, पण जेव्हा ते बरं व्हायला लागतं तेव्हा त्याला मात्र खूप खाज सुटते आणि त्याला खपली धरायला लागते. मग दुसरं काय होतं की तेवढंच नाही तर जेव्हा आपण त्या बाळांना तोंड वासून आ म्हणायला सांगतो तर घशामध्ये प्रचंड प्रमाणात अल्सर झालेले दिसतात, म्हणजे जखमा जखमा असतात. तोंड आल्यावर कसे होतं ना, तसं ते मुलांना तोंड येतं आणि घशात देखील अल्सर किंवा जखमा झालेले असतात. त्याच्यामुळे होतं काय की त्या मुलांना खाता येत नाही, खाता येत नाही, खेळता येत नाही. त्यामुळे मग आया खूप त्रस्त होऊन जातात की हे मूल काही खात नाही आहे, निपचित पडलं आहे, पाणी पित नाही आहे, ताप आहे आणि अंगावर पुरळ आहे. पण मग आयांनो, तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका. हे दिसायला जरी भयंकर गंभीर असेल तरी हँड फूट माउथमुळे खूप मोठा त्रास झाला आहे असं कधीही झालेलं नाही. हा एक किरकोळ आजार आहे, कॉक्सॅकी नावाच्या व्हायरसनी होतो. काही अजून व्हायरसेस पण आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सेल्फ लिमिटिंग असतो, साधारण एक 3-4 दिवसामध्ये कमी व्हायला सुरुवात होतो. आणि महत्त्वाचं काय की हँड फूट माउथचा ताप साधारण तिसऱ्या दिवशी नाहीसा देखील होतो. साधारण तिसऱ्या दिवशी ताप जातो. जे अंगावरचं पुरळ असतं ते 5व्या 6व्या दिवशी बरं होऊन खपली धरून पूर्णतः बरं होतं. आणि एकदा खपली धरली की ही लेकरं दुसऱ्याला आजार देऊ शकत नाहीत, अर्थात त्यांना शाळेत जायला हरकत नाही. पहिले 5 दिवस जेव्हा ह्या मुलं इतर लोकांना आजार देऊ शकत असतील त्यावेळेस त्यांना शाळेत न पाठवलेलं बरं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही त्यांना देत असता तेव्हा आम्ही त्यांना थोडंसं लोकल ॲनेस्थेटिक देतो. तोंडात ते थेंब घातले की तो घसा गळा बधीर होऊन मग ते मूल दूध किंवा पाणी किंवा द्रवपदार्थ चांगल्या प्रकारे प्यायला लागतात. मग मी त्यांना आयांना तेच सांगते की खात नसेल ना हरकत नाही, लापशी करून द्या, पातळ पदार्थ करून द्या, पण खूप गरम पण नको आणि खूप गार पण नको, कारण खूप गरमही त्यांना सहन होत नाही, थंडाचा तर प्रश्नच येत नाही. आणि त्यामुळे नॉर्मल टेम्परेचरचे खिरी, सरबतं, सूप्स, लिक्विड, लापशी, पेय हे जर तुम्ही त्यांना दिले तर त्यांना गिळायलाही सोपं पडतं, त्यांच्या अंगात एनर्जी पण राहते आणि एकूणच नंतर कुरकुर कमी होते. आणि अर्थातच हे सगळं दिसायला लागलं की वैद्यकीय सल्ला घ्या, डॉक्टरांना दाखवा, म्हणजे डॉक्टर या रोगासाठी काही औषधं देतील. अर्थात रोगाला काही असं अँटीबायोटिक वगैरे असं काही औषध नाही आहे, पण त्याच्यापासून जे होणारे सिम्पटम्स आहेत त्याच्यासाठी आपले डॉक्टर आपल्याला नक्कीच मदत करतील. आणि एकूणच हा जो भयंकर त्रासदायक प्रकार आहे त्याचा त्रास, दाह मुलांना कमी होऊन आपली मुलं लवकर बरी होतील. तर अशीच काही तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओज हवे असतील तर मला नक्की कळवा, कॉमेंट्समध्ये कळवा, मी ते नक्कीच करायचा प्रयत्न करीन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.